रसिक हो, आज आपण आहोत लोकसंवाद साहित्य संमेलनाचे संयोजक आदरणीय ज्येष्ठ कथाकार माननीय दिगंबर कदम सर यांच्या घरी. मित्रांनो, आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत लोकसंवाद साहित्य संमेलनाविषयी, या संमेलनाचं नियोजन आणि या संमेलनामागची त्यांची भूमिका. मित्र हो, ज्येष्ठ साहित्यिक दिगंबर कदम हे अवघ्या महाराष्ट्राला कथाकार किंवा पांगुळकार म्हणून परिचित असलेले एक नाव आहे आणि मागील 20 वर्षापासून ते सातत्याने अविरतपणे लोकसंवाद साहित्य संमेलन घेत आहेत. आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि त्यांच्याकडून या संमेलनाबद्दल जाणून घेणार आहोत. सर, सर्वप्रथम नमस्कार.
नमस्कार.
सर, यावर्षी 20वं लोकसंवाद साहित्य संमेलन आपण घेत आहात आणि भोकर येथील शाहू महाराज हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज येथे हे संमेलन नियोजित आहे. तर सर, मला सांगा, लोकसंवाद साहित्य संमेलन घेण्याची कल्पना आपल्याला कशी सुचली आणि त्यामागील आपली भूमिका काय आहे?
लोकसंवादची ही कल्पना ज्यावेळेस सुचली तेव्हा आम्ही एका खेडेगावी गेलो होतो. आमचे मित्र शंकर वाडेवाले यांनी एक साहित्य संमेलन घेतलं होतं आणि मग तिथं गेल्याच्यानंतर ते संमेलन झालं, बऱ्यापैकी झालं. पण मला असं वाटलं की आपणही संमेलन घेऊन दाखवावं, संमेलन काय असते ते. आणि म्हणून मग कल्पना केली. मग मी, देवीदास फुलारी यांनी मिळून विचार केला की आपल्याला संमेलन घ्यायचं आहे. ते म्हणले हो हो हो, सगळे म्हणले आपलं हो घ्या, काही हरकत नाही. पण जेव्हा संमेलन घ्यायची मनामध्ये पक्की इच्छा झाली आणि ठरवलं की आता संमेलन घ्यायचं, तर ते म्हणले संमेलन घ्यायचं तर कुठं घ्यायचं? आणि मग मी म्हणलं की आपण संमेलन घ्यायचं तर माझ्या गावी घ्यायचं. माझ्या गावी घ्यायचं म्हणल्याच्यानंतर ते थोडंसं हसले, करकाळ्याला आणि संमेलन. मी म्हणलो हो, करकाळ्यालाच घ्यायचं संमेलन. आणि मग संमेलन घ्यायचं ठरलं.
त्यावेळेस नाव वगैरे असं काही देण्यात आलेलं नव्हतं.
हं, हं.
मग आमचे परममित्र आणि मार्गदर्शक डॉक्टर भगवान कवठेकर सर यांच्याकडे गेलो, तिथं बसून चर्चा वगैरे केली आणि त्यांनी सांगितलं की बुवा माझ्या माहितीप्रमाणे लोकसंवाद साहित्य संमेलन हे तुम्ही नाव ठेवा.
हं. हं, हं.
आणि मग त्याला सगळ्यांनी होकार दिला.
लोकसंवाद हे नाव किंवा हे शीर्षक घेण्यामागचे काय कारण काय?
लोकांशी संवाद झाला पाहिजे आपला, साहित्यिकांचा साहित्यिकांशी, साहित्यिकांचा इतर लोकांशी, आणि संवाद झाल्याशिवाय आपण त्यांची सुखदुःख काही जाणून घेऊ शकत नाही, माहिती मिळवू शकत नाही, मांडता येणार नाही.
हं, हं. हं. आपल्या साहित्यातून आपल्याला ते मांडता येणार नाही. हं, हं.
म्हणून आम्ही ते की लोकसंवाद हे नाव पक्कं केलं आणि पहिलं संमेलन हे करकाळा घेण्याचं ठरवलं.
बरं. हं, हं.
त्या सर्वांनी थोडंसं म्हणजे कुतूहलाचाच विषय होता की
हां, कारण सर्वसाधारणपणे संमेलन हे महानगरात होत असतात आणि खेडेगावातलं पहिलं संमेलन होतं हे.
महानगरामध्ये होतात, खेडेगावामध्ये, आणि ती 50-60 उंबऱ्याचं गाव असलेलं आणि तिथं संमेलन, असं प्रकारे ती पहिली सुरुवात तिथून झाली.
हं, हं, हं. हं, हं. बरं. सर, आतापर्यंतच्या लोकसंवाद साहित्य संमेलनामध्ये आतापर्यंत आपण 20 संमेलनं आयोजित केलीत. तर यातलं एखादं अविस्मरणीय संमेलन किंवा त्यातला एखादा प्रसंग आपल्याला सांगता येईल का?
संमेलन हे शहरात घेण्यापेक्षा ग्रामीण भागातच घ्यावं ही कल्पनाच मुळामध्ये ही माझी होती की ग्रामीण मोठ्या शहरांमध्ये खूप कार्यक्रम होतात, लोक येतात, सगळी सुविधा असते, पण ग्रामीण भागामध्ये घेण्याचा उद्देश असा आहे की इथल्या मातीशी, इथल्या लोकांशी त्यांना संवाद साधता येतो आणि लेखक मंडळी, कवी मंडळी यांना दिसतं, प्रत्यक्ष पाहता येतं, त्यांच्याशी संवाद साधता येतो.
हं, हं. हं, हं. हं, हं. म्हणजे जी पुस्तकात नावं दिसतात त्यांना प्रत्यक्ष पाहायची संधी, संवाद साधता येतो. हं, हं.
आणि मग हे ठरवलं.
हं, हं.
आणि तुम्ही सांगाल ती अविस्मरणीय भाग किंवा घटना की ज्यावेळेस आमच्या मागं थोडासा निसर्ग कोपलेलाच आहे शेतकऱ्याच्या, तसंच हे साहित्य संमेलनाच्या सुद्धा की साहित्य संमेलन मग ते जानेवारीच्या कुठल्याही महिन्यात घेऊ ते 5 थेंब तरी पडतात.
हं, हं. हं, हं, हं. हो, शेतकऱ्याच्या नेहमीच कोपलेला असतो तो. हं, हं. हं, हं.
पण पहिल्या वेळेस असं झालं की मी ही सगळी तयारी गावाकडे करून नांदेडला आलो आणि सकाळी फोन केला तर सकाळी म्हणले की बुवा कशाचं संमेलन, काय सगळं पाण्यानं हे विस्कटून गेलं आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
अरे मी म्हणलं सगळं झालं ना, आता इथून निघायची तयारी होऊ लागली.
हं, हं.
आणि मग अशा वेळी तिथे गेलो ते मग दुपारचे जवळपास सकाळी 11 11:30 वाजले होते तिथं पोहोचायलाच आम्हाला.
हं, हं.
पाऊस खूप मोठा झाला होता.
हं,
तरी पण अशा परिस्थितीमध्ये ते संमेलन झालं. विठ्ठल वाघ स्वतः फुगडी खेळले तेवढ्या पाण्यामध्ये.
हं. बरं सर, आपण पदरमोड करून ही सगळी साहित्य संमेलनं मागील 20 वर्षापासून आयोजित करत आहात, तेही कोणत्याही शासकीय अनुदानाशिवाय.
Yes sir.
हे कसं जमतंय?
सर, लोकांचा विश्वास आहे पहिली गोष्ट, आणि स्वतःला आवड असल्यामुळं की मी हे समजतो की बुवा आपण पैसा जो आहे तो दुसऱ्या कुठल्या कामात खर्च करण्यापेक्षा याच्यात खर्च केलेला काय वाईट आहे.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि मग ते थोडंसं आमचं थोडीशी ओढाताण होते, नाही असं नाही.
हं, हं, हं.
मग घरी म्हणतात की यावेळेस फारच तंगी चालली तुमची, काय कारण आहे?
हं, हं, हं.
त्यावेळेस सांगतो की पगार मिळाला नाही, अमुक नाही तमुक नाही, म्हणून हे चाललं.
हं, हं. बरं.
आणि मग लोकांची थोडीशी जाहिरातीच्या स्वरूपात मदत होते, काही काही असं तसं मिळून करतो.
हं, हं, हं.
पण माझं म्हणणं असं आहे की मी सबसिडीवर शेती करणारा शेतकरी नाही, की अनुदान आलं तरच मी घेईन वगैरे संमेलन, हे अशातला भाग नाही.
हं, हं. हां, हां. जे काही करायचं ते. हं, हं, हं. हं. म्हणजे आर्थिक कुबड्या नको कोणाच्या.
आर्थिक कुबड्या नको. आणि मग त्याच्यात काय होते की आपली एनर्जी ते वेस्ट जाते त्याच्यात, आपली ताकद.
हं, हं, हं. हो, हो.
आणि मग त्याच्यापेक्षा आपल्याला लागतातच किती, त्याचं त्याला जरी भरती झालं तरी होऊन जाते.
हं, हं. हो, हो.
आणि घरचा थोडासा बरा असल्यामुळं
हं, हं, हं.
की हे सारं चालते.
हो, हो. आणि काही मित्रमंडळीचा पुढाकार वगैरे याचा?
आणि मित्रमंडळीचा पुढाकार असतो. आणि आमच्याकडे येणारा प्रत्येक साहित्यिक हा साहित्यिक पंढरीचा वारकरी जसं आपण म्हणतो तसं काही मानधन वगैरे काही घेत नाहीत.
हं. हं, हं. हं, हं.
फक्त ते जे लांबून आले त्यांच्यासाठी थोडीफार प्रमाणात उगं मोजकं काय जे जाण्यायेण्याची व्यवस्था तेवढी करतो.
हं, हं, हं. हं, हं. जाण्यायेण्याची व्यवस्था म्हणून. बरं.
बाकी आमच्याकडे कोणताच साहित्यिक काही मागत नाही.
हं, हं.
हे फार मोठी जमेची बाजू आहे.
बरं सर, एखादं साहित्य संमेलन भरवणं म्हणजे तारेवरची कसरत असते. तिथं रुसवे फुगवे वगैरे असतातच. मग एवढं सर्व नियोजन आपण एक हाती करत असता, तर यामागचं रहस्य काय आहे?
सर, आमचं एक मंडळ आहे, त्याच्यामध्ये देवीदास फुलारी आहे, नारायण शिंदे आहे, दत्ता डांगे आहे, इंजिनियर मिलिंद गायकवाड आहे, ॲडव्होकेट LG Puyad आहेत.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
या सर्व मंडळींनी विश्वास टाकला.
बरं.
आणि त्याच्यामध्ये आता सांगायला हरकत नाही की हे मंडळ जरी असलं तरी त्यांना माहीत आहे की हे दिगंबर कदम नावाचा माणूस इतर कोणाचं काही चालू देत नाही.
हं, हं. हं, हं. हां, हां. <chuckles>
हां, पण या सगळ्यांना विश्वासात घेऊन मी माझा मत त्यांच्यापुढे मांडतो आणि ते सगळे होकार देतात आणि त्याच्यामुळे हे सगळं चाललं आहे,
होकारच देतात. त्यांना माहिती आहे की बा दिगंबर कदम काही चुकीचा निर्णय घेत नाही.
घेत नाहीत.
हां.
हां, आणि जास्त कोणी सल्ले देत नाहीत, त्याच्यामुळे हे संमेलन चाललं आहे.
हं, हं. हं, हं, हं.
नसता इतरही काही मंडळं आहेत आपण पाहतो, त्याच्यामध्ये खंड पडतो वगैरे, पुढे ढकलत राहतात.
हो, हो. त्याच्यामध्ये खंड पडतो, पुढे पुढे ढकलत राहतात. हां. हं, हं.
<clears throat>
सर, दरवर्षी आपण विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तिमत्वांचा आपण गौरव करत असता, त्यांना पुरस्कार देत असता. तर या वर्षीच्या पुरस्कारामध्ये काय वेगळेपण आहे आणि ते पुरस्कार कोणाकोणाला मिळणार आहेत यावर्षी?
सर, पुरस्काराची प्रथा ही जवळपास मी 10 ते 15 वर्षात, सुरुवातीला 3-4 संमेलनामध्ये पुरस्कार वगैरे काही नव्हते, पण तुषंग कुलकर्णी म्हणून एक ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक जे होते त्यांना दिला, नंतर लक्ष्मीकांत तांबोळींना दिला,
हं, हं, हं. हं, हं. बरं. हं, हं.
प्रसिद्ध आपले समीक्षक आणि व्याख्याते शेषराव मोरे सर त्यांना दिला आणि तिथून मग ही प्रथा सुरू केली आपण.
हं, हं. हं, हं.
आणि मग समाजामध्ये असे काही माणसं आहेत की जे खूप काम करतात, धडपडतात, ज्याचा त्यांची कोणी दखल घेत नाही.
हं. पण त्यांची कोणी दखल घेत नाही. हं, हं.
अशा वेळी मी म्हटलं की बाबा चला आपण त्यांचाही सत्कार करूया. मग नवी प्रेरणा मिळते, हां, एक बळ मिळते आणि ते हिरिरीनं काम करतात.
त्यांनाही एक नवी प्रेरणा मिळेल की आपला कोणीतरी आपली दखल घेणार आहे. हां, हां.
मग त्याच्यामध्ये साहित्य असेल, त्याच्यामध्ये एखादा व्यवसाय करणारा असेल, उद्योगाचे असतील.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आता तुम्ही जे विचारलात की बाबा विशेष आणि आगळं वेगळं काय आहे ते, आम्ही सदानंद मोरे डॉक्टर जे आहेत त्यांची भेट घेण्याला आणि तारीख घेण्यासाठी म्हणून गेलो होतो.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि परत येत असताना की सोनेवाडी एक गावावर लागलं रस्ता फाटा, आणि तिथं चहा पाण्यासाठी थांबलो आणि ते मिसळ खात असताना सहज त्या बोर्डाकडे नजर गेली आणि ननंद भावजाई असं पाठीवर लिहिलेलं होतं.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
थोडंसं हसू आलं की ननंद भावजायाच्या नात्यामध्ये अशी एक म्हणजे आतापर्यंत कोणीच बघलं नाही किंवा आडवा इस्तू जात नाही म्हणतात, आणि यात एवढा जिव्हाळा, एवढं प्रेम कसं लागलं.
हं, हं. हां, एवढा जिव्हाळा. हां. हं, हं.
म्हणून त्या बाईंना बोलून घेतलं, विचारणा केली तर म्हणजे खरंच ननंद भावाचं आहे. तर त्या बाईनं सगळं सांगितलं की ही ननंद आहे, मी भावजाई आहे, ते माझे वडील आहेत आणि एवढा छान व्यवसाय ते करतात की बस सोय नाही, आणि त्यांना राज्य शासनाचाही पुरस्कार मिळालेला आहे.
हं. हं, हं. हं, हं. बरं. हं, हं, हं.
असे आपल्याकडेही जे आहेत, आता आमच्याकडे माधवराव पाटील ढगे म्हणून जे इज्जतगावचे आहेत, त्यांनी जवळपास विक्रमी ऊसाचं उत्पादन केलं.
हं, हं. बरं.
एक ग्रामीण भागातला शेतकरी एवढं उत्पादन काढतो म्हणजे विकासाचंच काम करतो ना ते, त्यांनाही आपण पुरस्कार दिला.
हं, हं. हो, हो. हं. त्यांच्याही कार्याचा कुठेतरी गौरव झाला पाहिजे.
त्याच्यानंतर गौरव झाला पाहिजे आणि इतरांना प्रेरणा मिळते ना.
बाकी शेतकऱ्यांना सुद्धा प्रेरणा मिळेल त्यातून की बा आपणही यांच्यासारखं काहीतरी केलं पाहिजे.
बाकी
हं, हं.
येस येस येस.
बरं सर, साहित्य मंडळाकडून आयोजित केली जाणारी जी संमेलनं असतात ती मोठमोठ्या शहरात असतात. पण आपण आपल्या साहित्य संमेलनाची आपल्या लहानशा करकाळा या गावापासून सुरुवात केली आणि तेव्हापासूनची ही परंपरा सुरूच आहे की घेतलेली संमेलनं सगळी ग्रामीण भागातच आहेत.
हो,
तर मग यामागची काय भूमिका आहे, याचा उद्देश काय आहे?
शहरांमध्ये सर सगळीचीच उपलब्धी असते.
हं, हं, हं.
गैरसोयीतून आपली सोय, प्रत्यक्ष तो भाग बघण्यात यावा आणि खेड्यामधलं दुःख काय आहे.
हं, हं. हं. हं, हं.
आम्ही नाव देतो ग्रामीण, संमेलन भरवतो शहरात.
हं, हं.
म्हणून मी आत्तापर्यंत कटाक्षानं पाळले की माझं एक संमेलन फक्त नांदेडला नांदेड हाऊसिंग सोसायटीच्या गार्डनमध्ये झालं.
हं, हं. हं, हं.
बाकी सगळी साहित्य संमेलनं ही जवळपास 15 साहित्य संमेलनं ही मी ग्रामीण भागात घेतली, म्हणजे एकट्या गावात घेतली, करकाळा या गावात.
हं. हं, हं, हं.
म्हणून करकाळं हे संमेलनाचं गाव अशाच प्रकारे आमच्याकडे पाहिलं जातं, ओळख झाली गावाची.
हं, हं. ओळख झाली गावाची निर्माण. हां.
आणि अखिल भारतीय पातळीवरची जे साहित्यिक मंडळी आहेत, नागनाथ कोत्तापल्ले सर असतील, फमू शिंदे असतील, त्याच्यानंतर श्रीपाल सबनीस साहेब असतील, भास्कर चंदनशिव असतील, ही सगळी मंडळी आमच्याकडं येऊन गेली विशेषतः.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं. आणि त्यातील काही जण नंतर अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे संमेलनाध्यक्ष सुद्धा झालेले आहेत.
हो, आता संमेलनाध्यक्ष देखील झालेले आहेत. फमू एकदा बोलताना म्हणाले की कदम सर, की तुमच्या संमेलनाचा अध्यक्ष झाल्यामुळं मला अखिल भारतीयचं मिळालं.
हं, हं. हं, हं, हं.
अर्थात ते मोठे, त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे बोलण्यामागे.
हो. हं, हं.
अशी माणसं सगळी करकाळ्याला येऊन गेली आणि प्रत्यक्ष सामान्य लोकांना, साहित्यिकांना हे लेखक साहित्यिक मंडळी पाहता आले, बोलता आले, त्यांच्याशी बातचीत झाली, म्हणजे खऱ्या अर्थानं
हं, हं. हं, हं. संमेलनाचा उद्देश सफल झाला.
सफल झाला असं मला वाटतं.
बरं सर, यावर्षीच्या साहित्य संमेलनाला सामाजिक राजकीय क्षेत्रातील काही मान्यवर निमंत्रित असतील, त्यामध्ये कोण कोण आहेत?
सर, माझा एक थोडासा स्वभाव आहे म्हणा की काही म्हणा, मी एकदा दोनदा तीनदा एखाद्या माणसाकडे जातो आणि विनंती करतो आणि समजा तो माणूस आला नाही
हं, हं. हं, हं. हं, हं.
तर त्यांना मी बोलवत नाही.
हं, हं, हं.
आणि मग आता ज्या भोकर या ठिकाणी हे संमेलन होत आहे त्या ठिकाणी मग आपल्या या नांदेड जिल्ह्याचे जे खासदार आहेत, नवनिर्वाचित खासदार रवींद्र चव्हाण, त्यांच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन करायचं ठरवलेलं आहे.
हं, हं. नवनिर्वाचित खासदार. हं, हं. बरं.
आणि हेमंत पाटील कुठल्याही कार्यक्रमामध्ये सहभागी होतात, त्यांना बोलवलं आहे.
हं, हं. बरं.
त्याच्यानंतर आमदार राजेश पवार साहेब, त्यांना बोलवलं आहे.
हं, हं.
आणि भोकर आणि आंध्रा तेलंगणा हे सीमावर्ती भाग आहेत आणि नारायण पाटील म्हणून एक तिथे MLA आहेत, म्हणजे आमदार आहेत, त्यांनाही बोलवलं आहे.
हं. सीमावर्ती भागात. हं, हं. हं, हं. हं, हं.
बाकी तिथले स्थानिकचे.
हं.
आणि शक्यतो आमच्याकडे पक्षपात वगैरे हे असं काही नाही, म्हणजे आम्हाला सगळे समान आहेत, कोण्याही पक्षाचा असा, आमच्या इथं पक्ष बस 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 स्वागत आहे नक्की.
हं, हं. समानच आहेत. कोण्याही पक्षाचा असला तरी तर. ज्याला साहित्यात रुची असेल, सांस्कृतिक कार्यक्रमात रुची असेल, तो त्याचं स्वागतच आहे आपल्याकडं. बरं. सर, 20व्या लोकसंवाद साहित्य संमेलनाचं यावर्षी काय वेगळेपण आहे? दरवर्षी आपण वेगवेगळे परिसंवाद आयोजित करत असतात, त्यामध्ये काही मेळावे असतात, तर यावर्षी काय असं वेगळेपण आहे?
यावर्षी एक वेगळेपण असं आहे सर की मराठी साहित्यातले एक ज्येष्ठ लेखक कवी
हं, हं. बरं.
उपप्राचार्य होते आमच्या यशवंत महाविद्यालयाचे, ते भूदवाडीकर सर यांची प्रगट मुलाखत आहे की ते कसे घडले किंवा या मोठ्या माणसांची त्यांचे काही किस्से वगैरे आहेत की इतरांना प्रेरणादायी अशा स्वरूपाचे आहेत.
हं, हं. बरोबर. हं, हं, हं. हं, हं. बरोबर. हो, हो.
तर ते परिसंवादाऐवजी प्रगट मुलाखत ठेवली ही थोडीशी चांगली होईल, त्यांचा अनुभव आम्हाला पाहता येईल, ऐकता येईल इतर श्रोत्यांनाही, म्हणून आम्ही त्यांची एक वेगळेपण हे आहे.
बरोबर. हं, हं. हो, हो. बरोबर.
बाकी कथाकथन आहे, कवी संमेलन आहे आणि प्रकाशन सोहळा आहे.
कवी संमेलन. बरं.
आम्ही विशेष तुम्हाला सांगायला काही हरकत नाही की काही जणांची परिस्थिती ही नाजूक स्वरूपाची असते आणि स्वतंत्र ते कार्यक्रम घेऊ शकत नाहीत प्रकाशन समारंभाचा.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हो, हो.
मग अशा काही जे काही कवी आहेत, लेखक आहेत, ज्यांची पुस्तकं निघालेली आहेत आणि ती प्रकाशन करण्याच्याऐवजी तशीच आहेत, अशांना आम्ही स्वतः जाऊन मागून घेतो की तुमचं ते पुस्तक वेगळेपण आहे.
हं, हं. हं, हं. हो, हो. हो, हो. ते एक आपल्या या संमेलनाचं वेगळेपण आहे, हे नक्कीच करावं लागेल यावेळी.
हो हो
कारण अनेकदा असं होतं की एखादा लेखक, एखादा कवी लिहितो, चांगलं लिहितो, पण त्याच्याकडं मुबलक तेवढा अर्थपुरवठा नसतो किंवा त्याला ते व्यासपीठ मिळालेलं नसतं.
हो हो,
कारण एक प्रकाशन कार्यक्रम ठेवायचा म्हटलं तर सरासरी 20-30 हजारापर्यंत खर्च येतो आणि तेवढा खर्च करण्याची प्रत्येकाचीच ऐपत नसते.
बरोबर.
तर अशा वेळी एक आपण चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे की जे साहित्यिक मंडळी आहेत, ज्यांचं पुस्तक प्रकाशित झाले पण त्याचा प्रकाशन सोहळा झालेला नाही, त्या पुस्तकांना आपण एक व्यासपीठ उपलब्ध करून देत आहात.
हो,
सर, मग अशा वेळी या लोकसंवाद साहित्य संमेलनाच्या माध्यमातून साहित्यप्रेमी आणि जे ग्रंथप्रेमी आहेत तर त्यांच्याकडून आपल्या काय अपेक्षा आहेत?
त्यांनी लिहित राहायचं. ज्यांना कोणीच वाली मिळाला नाही त्याच्यासाठी लोकसंवाद वाली आहे असं मला वाटतं की त्यांना आम्ही सर्वतोपरी मदत करू, आमच्या व्यासपीठावर आणू त्यांना, त्यांचं जे काही असेल तर इतरही आम्ही छोटे मोठे कार्यक्रम घेतो.
बरं. हं, हं. हं. बरं. एक व्यासपीठ आपण उपलब्ध करून देत आहात आणि साहित्यिकांनी लिहित राहावं, कोणत्याही म्हणजे अपेक्षा न करता आपण लिहित राहायचं, त्यांना नक्कीच आपण व्यासपीठ उपलब्ध करून देणार आहात.
हो हो. नाही सर, आता एक आता आपण वाचतो, आपण काहीतरी लिहिलो की ही जी मंडळी आताची खूप शिकू लागली, लिहू लागली आणि त्यांच्यामध्ये असलेली जी काही प्रतिभा आहे ती प्रतिभा म्हणजे पुष्कळशा कळ्या ह्या उमलण्यापूर्वीच कुस्करल्या जातात, ते होऊ नये म्हणून हे ग्रामीण साहित्य संमेलन आहे.
हं, हं. हं, हं, हं. कुस्करल्या जातात. हो. हं, हं. बरोबर.
आणि काय होते सर की मोठ्या संमेलनामध्ये त्यांच्याही काही मर्यादा असतात, की तिथपर्यंत आपण पोहोचू शकत नाही, प्रत्येकजण पोहोचू शकत नाही आणि ती म्हणजे व्यासपीठ उपलब्ध करून देऊ शकत नाही.
हं, हो हो, प्रत्येकजण पोहोचू शकत नाही.
मग अशांसाठी नवलेखक जे आहेत, नवोदित साहित्यिक ज्याला आपण म्हणूया, नवोदितांनी प्रतितीय लेखकांचा हात धरून पुढे जाण्यासाठीचा हा धोपट मार्ग आहे असं मला वाटतं.
हो हो.
आणि आम्हाला खात्री आहे की मी याच्यामध्ये समाधान आहे की आज जे काही आमच्या भागातले कवी लेखक आहेत यांना
कवी, लेखक वगैरे तयार झाले, त्यातील बहुतांश हे आपल्या व्यासपीठावरूनच आलेले आहेत.
व्यासपीठावरून आलेले आहेत, ते अभिमानानं सांगतात.
सांगतात. हो,
आता मीच जर सांगितलं तर ते आपलं आपण ते आत्मस्तुतीचा प्रकार होईल म्हणून मी सांगत नाही, परंतु ते ज्यावेळेस व्यासपीठावर येऊन सांगतात की मी जे घडलो आज ते लोकसंवादमुळं घडलो, हां, त्याच्यामुळं तेवढाच आनंद मिळते आपल्याला.
आत्मस्तुतीचा प्रकार होईल. निश्चितच सर. हो हो. हल्ली जो साहित्य व्यवहार आहे, तर या साहित्य व्यवहाराबद्दल आपल्याला काय वाटतंय?
असं वाटतं की लिहिण्याच्या बाबतीमध्ये प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, त्याला जे जमल तसं करावं आणि जे कोणी याच्यातले माहीर आहेत त्यांच्याकडे जाऊन थोडंसं मार्गदर्शन घेतलं तरी इतर ठिकाणी व्यर्थ वाया घालण्यापेक्षा, गुंतवणूक चांगली आहे पण वाया घालवण्यापेक्षा इकडे जर साहित्यामध्ये जर ती गुंतवणूक केली तर ती अधिक चांगलं होईल असं मला वाटतं.
हो हो. वाया घालण्या. वाया घालणं, हा. बरं सर, आता आपण मुलाखतीच्या समारोपाकडे वळत आहोत. जाता जाता साहित्यप्रेमी रसिकांना आपण काय आवाहन कराल या संमेलनाच्या बाबतीत?
संमेलनाच्या बाबतीत आव्हान म्हटलं तर की प्रत्येकाने लिहित राहावं. व्यासपीठाअभावी आपल्याला कोणी विचारत नाही हा जो न्यूनगंड आहे तो त्यांनी बाजूला काढून ठेवावा आणि आमच्यासारखे किंवा इतर जे कोणी असतील त्या व्यासपीठावरून मिळेल तशी संधी घ्यावी. थोडंसं कोणाला आज मिळेल, कोणाला उद्या मिळेल, पण एक ना एक दिवस तुम्ही जरी निघून गेलात तरी तुमचं साहित्य हे टिकणार आहे, नाव राहणार आहे.
तुमचं नाव राहणार आहे.
आणि साहित्यिकांच्या बाबतीत या मराठी सारस्वतामध्ये तुमचं कुठंतरी नाव राहावं आणि तुमच्याजवळ असलेल्या त्या प्रतिभेला कुठेतरी वाव मिळावा, हीच माझी भूमिका राहील.
बरं सर, खूप खूप धन्यवाद. आपल्या व्यस्त दिनक्रमामधून सुद्धा आपण वेळ दिलात आणि या लोकसंवाद साहित्य संमेलनाबाबतचं नियोजन आणि एकंदरीत सर्व साहित्य संमेलनाच्या बाबतीत आपण एक छानसा संवाद आमच्यासोबत साधला, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.
धन्यवाद. आभारी आहोत तुम्ही आमची मुलाखत घेतली.